WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर जिल्ह्याच्या दळणवळणासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. कोल्हापूर नागपूर ही विमानसेवा येणाऱ्या 15 मेपासून सुरू होत आहे. सकाळी 10 वाजता हे विमान नागपूरहून कोल्हापूरसाठी येईल. 11:30 वाजता ते इथे पोहोचेल आणि 12 वाजता कोल्हापूरहून निघून 1:30 वाजता ते पुन्हा नागपूरला जाईल. मला वाटतंय उद्योग, व्यापार, पर्यटनासाठी या विमानसेवेचा खूप मोठा फायदा होईल. 15 मेपासून सुरू होणारी ही विमानसेवा स्टार एअरवेज, घोडावत ग्रुपची जी विमानसेवा आहे त्यांच्या माध्यमातून सुरू होणार आहे. आठवड्यातले 5 दिवस ही विमानसेवा सुरू राहणार आहे आणि लवकरच कोल्हापूर गोवा आणि सुरत अहमदाबाद यासुद्धा विमानसेवा सुरू होतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.